नमस्कार, मी प्रगती, PRAGATIS RECIPE TADKAमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर सर्वात आधी तुम्हा सर्वांना माझ्याकडून गणेश चतुर्थीच्या खूप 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 शुभेच्छा. लवकरच गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे, तर त्यासाठी आपण इथे आज मोदकाची recipe पाहतोय आणि ही recipe अगदी साधी आणि सोपी झटकेपट होणारी आहे. तर या रेसिपीसाठी आपल्याला लागणार आहे 200 ग्राम पनीर. तर इथे अशा प्रकारे अगदी मौसूद आणि फ्रेश असं मी पनीर घेतलेलं आहे आणि इथे मी रोज पेटल घेतलेले आहेत, ड्राय रोज पेटल, थोडेसे पिस्ताचे काप, 1 चमचा तूप, 1 चमचा वेलची पावडर, अर्धा कप आपल्याला इथे डेसिकेटेड कोकोनट, अर्धा कप आपल्याला इथे पिठी साखर आणि अर्धा कप मिल्क पावडर घ्यायची आहे. म्हणजे अगदी कमी साहित्यात झटकेपट होणारी आपली recipe आहे. तर हे पनीरचे तुकडे जे आहेत ते सगळे आपल्याला खिसून घ्यायचे किंवा अशा प्रकारे हाताने चुरून घ्यायचे. त्यानंतर सर्व हे पनीरचे पीसेस जे आहेत ते पनीरचा चुरा आहे तो सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचा आहे. त्यासोबतच आपण जे मिल्क पावडर घेतलेलं आहे ते घालायचं आहे, पिठी साखरसुद्धा घालायची आहे आणि डेसिकेटेड कोकोनट जे घेतलेलं आहे तेही घालायचं आहे. त्यासोबत इथे मी अगदी 1 कप भरून फुल फॅट मिल्क घेतलेलं आहे आणि तेही मलाई म्हणजे साईसोबत घेतलेलं आहे तेही घालायचं आहे. तर अशा प्रकारे मिक्सरला छान असे याची बारीक पेस्ट करून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. अगदी असंच आपल्याला याचं टेक्स्चर हवं आहे तरच आपले मोदक अगदी मस्त मौसूद होतात. तर अगदी जाड बॉटमच्या इथे कढई पॅनमध्ये तुम्ही हे मिश्रण जे आहे ते शिजवून घ्यायचं आहे किंवा नॉनस्टिकमध्ये जरी शिजवलं तरीही चालेल. तर अशा प्रकारे सर्व मिश्रण मी इथे पॅनमध्ये घेतलेलं आहे आणि गॅसची फ्लेम सुरुवातीला 1 ते 2 मिनिट हायवर ठेवायची आणि जेव्हा याला छान उकळी यायला येते तेव्हा आपल्याला गॅसची फ्लेम लो टू मीडियममध्ये ठेवायची आहे आणि हे मिश्रण साधारण 7 ते 8 मिनिट जोपर्यंत याचं छान माव्यासारखं टेक्स्चर येत नाही तोपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तर इथे मी 1 चमचा तूप जे घेतलं होतं साजूक तूप तेही घालत आहे आणि अगदी कंटिन्यूज आपल्याला हे सतत असं ढवळत राहायचं आहे आणि हे मिश्रण छान शिजवून घ्यायचं आहे. तर याचं छान असं एक मोदकासाठी लागणारं जे बॅटर आहे ते तयार होतं आणि याच्यामध्ये बाकी काहीही न घालता झटकेपट अगदी 200 ग्राम पनीरमध्ये आपले हे 30 ते 35 मोदक या मिश्रणाचे बनवून तयार होतात. आणि तुम्ही पाहू शकता साधारण एक 5 ते 6 मिनिटानंतर मिश्रण आपलं बऱ्यापैकी घट्टसर झालेलं आहे आणि ते पॅनला सोडतही आहे. तर आणखीन थोडंसं घट्टसर झाल्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये वेलची पावडर घालायची आहे. तर गॅसची फ्लेम तुम्ही पाहू शकता अगदी लो टू मीडियमच ठेवलेली आहे. तर वेलची पावडर अगदी टोटली ऑप्शनल आहे, कारण आपण याच्यामध्ये जे डेसिकेटेड कोकोनट घातलेलं आहे त्याचा एक मस्त खमंग असा सुवास असतो मोदकांना, त्यामुळे डेसिकेटेड कोकोनट जेव्हा आपण घालतो तेव्हा वेलची पावडर नाही घातली तरी चालते. पण अगदी छान स्वीट शॉपमध्ये जसे मोदक मिळतात त्याचा जो सुवास असतो तशा प्रकारे मोदक बनवण्यासाठी इथे मी 1 चमचा भरून वेलची पावडर घालणार आहे. आणि आपलं मिश्रण तुम्ही पाहू शकता अगदी 8 मिनटं झालेली आहेत, याला मी शिजवते तिथपासून 8 मिनटं झालेली आहेत आणि मिश्रण आपलं परफेक्ट असं तयार झालेलं आहे. तर या स्टेपला याच्यामध्ये घालूया 1 चमचा वेलची पावडर आणि ही वेलची पावडर छान अशी यात मिक्स करून घेऊया. आणि हे बॅटर सर्व आपल्याला एका ताटामध्ये घेऊन अगदी हात लावून मोदक वळता येतील साच्यामधून तेवढं थंड करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता सर्व मिश्रण मी एका मस्त ताटामध्ये काढून घेतलेलं आहे आणि पॅनला कुठेही बॅटर चिकटलेलं नाही. अगदी परफेक्ट आपलं इथे मोदकाचं बॅटर तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे सर्व बॅटर 1-2 मिनिटासाठी थंड करून त्याच्यामध्ये आपण जे काही आवडीचे ड्रायफ्रूट्स आहेत ते घालू शकतो. तर इथे मी थोडेसे पिस्ताचे काप आणि हे रोज पेटल घालणार आहे, ड्राय रोज पेटल. तुम्ही पाहू शकता या मिश्रणाचा छान असा गोळा बनतो आहे. आणि हे ड्राय रोज पेटल जे मी घेतलेले आहेत ते मी घरीच बनवलेले आहेत, गावठी गुलाबाचे. आणि हे साधारण 1 वर्ष 2 वर्ष तरी असेच्या असे राहतात, याचा कलरही जात नाही आणि सुवासही. त्यामुळे घरच्या घरी अशा प्रकारे आपण रोज पेटल बनवले तर फार कामामध्ये येतात, फार पदार्थामध्ये वगैरे केकमध्ये डेकोरेशनसाठी, गार्निशिंगसाठी वगैरे आपण यूज करू शकतो. आता हे सर्व हाताने मिक्स करून थोडंसं थंड करून घेऊया. ते थंड होते तोपर्यंत तुम्हाला मी इथे दाखवते. आज आपण 2 साचे इथे घेतलेले आहेत, 3 फोल्डचा एक साचा आणि 2 फोल्डचा एक साचा. आणि इथे अशा प्रकारे मी एक 4 मोदक सोबत होतात असा एक साचा घेतलेला आहे, पण हे मोदक फार छोटे होतात म्हणून आपण ह्या साच्यामध्ये मोदक बनवणार आहोत. तर 3 फोल्डचा आणि 2 फोल्डच्या साच्यामध्ये आपण इथे मोदक बनवूया. तर साच्याला आपल्याला तेल तूप काहीही लावायची गरज नाही. हे मिश्रण ऑलरेडी मिल्क पावडर आणि खोबरं पनीर घातल्यामुळे थोडंसं असं तेलकट झालेलंच असतं, त्यामुळे याला आपल्याला तेल तूप वगैरे साच्याला काही लावायची गरज नाही. अशा प्रकारे हे मिश्रण सर्व आपल्याला साच्यामध्ये अगदी हाताने बोटाने प्रेस करून करून दाबून असं भरून घ्यायचं आहे, त्यामुळे आपला मोदक छान कळीदार असा दिसतो. तर तुम्ही इथे पाहू शकता एक मोदक आपला बनवून तयार झाला आणि अलगद तो साच्यातून बाहेरही आला, म्हणजे अगदी परफेक्ट आपले या बॅटरचे मोदक बनवून तयार होतात. तर एक मोदक तुम्हाला मी इथे 3 फोल्डचा जो साचा आहे म्हणजे 3 फोल्डचा साचा त्याने दाखवत आहे. तर अशा प्रकारे थोडंसं बॅटर घालून त्यानंतर हा साचा बंद करून घ्यायचा आणि बाकीचं आपल्याला बॅटर अशा प्रकारे थोडं थोडं घालून बोटाने प्रेस करत करत घट्ट असं प्रेस करून घ्यायचं, त्यामुळे मोदक छान होतात. आणि अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता अगदी मस्त गुबगुबीत आपला असा हा मोदक बनवून तयार झालेला आहे. तर अशाच प्रकारे सर्व मोदक बनवायचे आहेत आणि हे मोदक आपण बनवलेले मोदक जे आहेत ते 10 मिनटं आपल्याला वेळ लागला, पण हे 5 ते 6 दिवस आपण असेच ठेवू शकतो, याला काहीही होत नाही. फक्त मिश्रण जे आहे ते परफेक्ट शिजलेलं पाहिजे, तर मोदकाला अजिबात काहीही होत नाही. तर अशाच प्रकारे इथे मी या 2 फुलच्या साच्याने बाकी सर्व मोदक बनवून घेतलेले आहेत. तर एकाच साईजचे मस्त असे मोदक आणि अगदी पटापट होणारे, म्हणजे याला आपल्याला कोणाची हेल्प घ्यायची गरज नाही, आपण एकटेही मोदक हे असे मस्त बनवू शकतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अगदी 200 ग्राम पनीरमध्ये आपले इथे 30 ते 35 या साईजचे मोदक बनवून तयार झालेले, शिवाय एवढंसं बॅटर आपलं शिल्लकही राहिलेलं आहे. तर अगदी मस्त असे हलवाई स्टाईल आपले मोदक बनवून तयार झालेले आहेत. recipe आवडली असेल तर नक्की एक लाईक करा, कारण लाईक करायला काय आपल्याला चार्जेस पडत नाहीत, पण मला फार आनंद होईल तुमचे एक लाईक जर असेल तर. तर इथे मोदक मी तोडूनही दाखवलेला आहे. मस्त असा मऊ खुसखुशीत आपला मोदक बनून तयार होतो. तुम्हाला जर ही पनीर मोदकची recipe आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही माझ्या चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशा प्रकारच्या नवीन नवीन recipe जेव्हा मी अपलोड करत असते तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. तुम्ही मला फेसबुक आणि इंस्टाग्रामलाही फॉलो करू शकता, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.